Vidarbha, जय Vidarbha, जय जय Vidarbha. Maharashtra मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, नितीन गडकरी मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद. जय Vidarbha.
नमस्कार, At Post Marathi तुमच्या सर्वांचं मी गौरव मानकर स्वागत करतो. आज आपण नागपुरातील संविधान चौकात आहे आणि या ठिकाणी एक मागच्या आठ ते दहा दिवसापासून एक आगळं वेगळं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाचं कारण असं आहे की स्वतंत्र विदर्भ राज्य, स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी ही बऱ्याच वर्षापासूनची आहे. अनेक नेते ती मागणी रेटतात, परंतु ती मागणी काही पुढे जात नाही आणि वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं जाते. परंतु यावेळेस चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा येथील एका मस्की दाम्पत्याने हे एक आगळं वेगळं दाम आंदोलन सुरू केलं आहे आणि त्यांच्या पत्नीने तर अन्नत्याग सुद्धा केला आहे. आता ते सध्या हॉस्पिटलमध्ये भरती आहे, परंतु बाबारावजी मस्की या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी स्वतःला लोखंडी पिंजऱ्यामध्ये कैद करून घेतला आहे, स्वतःमध्ये बेड्या घातल्या आहे, जणू काही त्यांनी या ठिकाणी तुरुंग तयार केला आहे. आपण बाबारावशी यांच्याशीच आपण चर्चा करणार आहोत की त्यांची काय मागणी आहे आणि या पद्धतीचं आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर का आली. नमस्कार, तुम्ही हे आंदोलन सुरू केलं आहे, या अशा पद्धतीचं आंदोलन सुरू केलं आहे, का अशी वेळ आली तुमच्यावर आणि नेमकी ही संकल्पना काय आहे?
नमस्कार नमस्कार. मी मी सर्वप्रथम मी माझा परिचय थोडक्यात देतो. मी राजुरा, जिल्हा चंद्रपूर इथला मी रहिवासी आहे. माझी पत्नी जी आता ती दवाखान्यामध्ये काल तिला आम्ही भरती केलं आहे, ती आता दवाखान्यामध्ये आहे, तिची प्रकृती बराबर नाही. आम्ही मागील एकवीस वर्षापासून त्या विदर्भ राज्यासाठी आम्ही आंदोलन त्या राजुरा शहरातून करत आहोत आणि करत आलो आहे. आणि त्याच्याबरोबर दहा वर्ष म्हणजे आठ वर्ष आम्ही के सी आर साहेबांबरोबर तेलंगणा राज्यासाठी आम्ही पुष्कळसे आंदोलन केले. त्यांचा राज्य होऊन गेला, आंध्रामधून ते मोकळे झाले, त्यांचा स्वतःचा राज्य बनला, स्वतंत्र तेलंगणा राज्य बनला. परंतु आमचा जो विदर्भ राज्य आहे, ज्या एकेकाळी हा राज्य होता, हे जी मागचे विधान भवन जे दिसते, विधानसभा जे आहे, ते आमच्या नागपूर राजधानीचे ते विधान भवन आहे. तिथे एकोणीसशे बावन्न मध्ये सत्तावन्न मध्ये मुख्यमंत्री होऊन गेले पंडित रविशंकर शुक्लाजी. परंतु एकोणीसशे साठ मध्ये या पंडित नेहरू साहेबांनी, काँग्रेसचे जे पंतप्रधान भारत देशाचे होते त्यांनी आणि यशवंतरावजी चव्हाण मुख्यमंत्री संयुक्त महाराष्ट्राचे, या दोघांनी ना आमचे काही नेते, आमचे आजी माजी जे मागच्या वेळी जे एकोणीसशे सत्तावन्न मध्ये जे आमदार खासदार झाले होते त्या लोकांनी असे या एक चौकडी बनली होती, त्या चौकडीने आमच्या विदर्भाला एकोणीसशे साठ मध्ये या महाराष्ट्रामध्ये ढकलून दिला, विलीन केला. आणि तेव्हापासून तेव्हापासून आमच्या विदर्भाचा खच्चीकरण विकास रोखून दिला आहे या महाराष्ट्राने. आज त्या गोष्टीला पासष्ट वर्ष होऊन राहिले ना आमचा कोणता आजी माजी आमदार या विषयावर बोलत नाही. बोलला तर त्याला मॅनेज केला जातो. त्याला शाळा कॉलेज वगैरे पैसे देऊन, पद देऊन, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पत्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद देऊन त्याला मॅनेज केलं जायला, त्याला थंडा केलं जाते.
तुम्हाला थांबवतो मी. हे जे तुमचं आंदोलन चालू आहे, तुम्ही स्वतःला लोखंडी पिंजऱ्यात कैद करून घेतला आहे, हे किती दिवसापासून चालू आहे?
मागील दहा ऑक्टोबर दहा ऑगस्टला आम्ही नाग आपला विदर्भ राज्य समितीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी झालो. अकरा ऑगस्ट पासून या ठिकाणी आपला संविधान चौक आरबीआय चौकामध्ये आम्ही इथे येऊन अकरा ऑगस्ट पासून इथं आम्ही पिंजऱ्यामध्ये ठिय्या आंदोलन केला चौदा ऑगस्ट पर्यंत. आणि पंधरा ऑगस्ट पासून शोभा मस्की माझी पत्नी, तिने पंधरा ऑगस्ट पासून आजपर्यंत तिचे उपोषण त्या मयो हॉस्पिटलमध्ये चालू आहे. तिच्या प्रकृतीला काही झालं, कमी जास्त झालं, त्याला सरासरी जबाबदार आपले केंद्रीय मंत्री जे आपल्या नागपूरचे खासदार आहे ते नितीन गडकरी, ते जबाबदार राहतील.
बरं, आणि आता तुमच्या पत्नीची तब्येत खराब आहे, अन्न त्याग आंदोलन केलं आहे त्यांनी, आता ते कुठल्या हॉस्पिटलमध्ये भरती आहे आणि त्यांची प्रकृती कशी आहे सध्या?
ती आता काल तिला मयो हॉस्पिटलमध्ये इथल्या पोलीस प्रशासनाने तिला भरती केलं आहे. तिची तब्येत इथं मागील दहा दिवसापासून उपोषण केल्यामुळे तिची तब्येत एकदम रात्री साडे अडीच वाजता खालवली. नंतर तिला सकाळी बी जास्त कमी जास्त तिला म्हणजे म्हणजे प्रकृतीला तिच्या म्हणजे खराब झाली, त्यामुळे तिला प्रशासनाला मी कळवलं. त्या प्रशासनाने मेयो हॉस्पिटलमध्ये वार्ड नंबर एकोणतीस मध्ये तिला भरती केला आहे. तिला भरती करून ती आता तिचा आता अकरावा दिवस उपोषण चालू आहे. ते उद्या येईल इथं आणखी उपोषण चालू करत पंचवीस तारखेला ती जलत्याग आंदोलन करणार आहे. म्हणजे पाण्याचा थेंब पण पिणार नाही, अन्न तर खात नाही. तिचा आता सात आठ किलो वजन उतरलं आहे. याला सरासरी जबाबदार नितीन गडकरी राहणार आहे. लक्षात ठेवा, माझ्या पत्नीला काय झालं तर नितीन गडकरी भाजपवाल्याला मी सोडणार नाही.
तुमचा आरोप सरळ सरळ भाजपवर आहे, परंतु इतक्या वर्ष तर काँग्रेसची पण सत्ता होती, त्यांनी पण दिलं नाही ना विदर्भ वेगळं.
सत्तर मी म्हटलं ना, पंडित नेहरू साहेबांनी सर्वात मोठा आमचा म्हणजे आमचा विदर्भाचा सर्वात मोठा गुन्हेगार पंडित नेहरू. त्यानंतर जे पूर्ण जे लॉबी आहे काँग्रेसची, इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी, या राजीव गांधी कोणी असो, ही लॉबी जी आहे ही लॉबी काँग्रेसची लॉबी सरासरी नव्याण्णव टक्के जबाबदार आहे. कारण त्यांनी सत्तर वर्ष राज केला आहे. त्यांनी भारतावर सत्तर वर्ष राज केला आणि या महाराष्ट्रामध्ये बी त्यांनी पाच पन्नास वर्ष राज केला आहे. तर ते सरासरी काँग्रेसवाले बी विलास मुत्तेमवार असो, रणजित देशमुख, दत्ता मेघे, कन्नमवारजी असो का कोणते बी काँग्रेसचे नेते हे सर्वस्वी जबाबदार आहेत. आज
विदर्भ राज्य आंदोलन समिती तुमच्या आंदोलनामध्ये आहे का? त्यांचा पाठिंबा आहे का यास?
आहे पाठिंबा आहे त्यांचा.
त्यांचे काही नेते वगैरे काही भेटी वगैरे दिल्या त्यांनी?
येतात त्यांचे नेते अरुण केदारजीचा चांगला मला म्हणजे सहयोग आहे, मुकेश मासुरकरचा आहे, पावणे मॅडम आहे, आष्टीकर साहेब आहे, सर्वांचा मला भरपूर म्हणजे साथ मिळत आहे.
तुमचं आता इथे बरेच दिवसापासून आंदोलन चालू आहे, अन्नत्याग पण आंदोलन सुरू आहे. तुम्ही म्हणताय की जलत्याग आंदोलन सुद्धा तुमची पत्नी करणार आहे, परंतु प्रशासनाचा काही तुम्हाला प्रतिसाद आहे का? कोणी येऊन बघितलं का की त्यांची काही मागणी की त्यांचं काही विनंती, आंदोलन थांबवा असं काही?
फक्त मला पोलिसा करवे मला म्हणजे मला हे करू राहिले का नितीन गडकरीला तुम्ही भेटा, हा ते तुम्हाला बोलवत आहे. मला एक वेळा सोडून तीन वेळा पोलीस अधिकारी मोठे मोठे अधिकारी ते येऊन गेले, त्यांनी मला नितीन गडकरीकडे म्हणजे न्याय ते मला हे करत आहे, परंतु मी काही जाणार नाही. मी नितीन गडकरीला सांगत आहे तुम्ही इथं येऊन बसा, इथं येऊन बसा, तुम्ही इथं आमच्या बरोबर या, आम्हाला लिहून द्या.
हम्म
मग लिहून दिला तर आम्ही निघून जाऊ इथून.
हम्म
हा त्यांनी कमिटमेंट करायला पाहिजे, त्यांनी आम्हाला लिहिलं पाहिजे की मी या या तारखेपर्यंत या या महिन्यात या या वर्षी मी करतो. तसं जर त्यांनी लिहून दिलं तर आम्ही बस एक दोन तासामध्ये आम्ही आमच्या राजुराला निघून जाऊ.
हम्म बरं, आणखी इथे भरपूर लोक तुम्ही काही बोलताना बोलले की काही तुमच्यावर दबाव वगैरे आहे का कुठल्या राजकीय पक्षाचा वगैरे काही?
मला असं वाटत आहे की इथं या या आंदोलनामध्ये खूप मोठ्या याने मोठ्या मोठ्या पक्षांचा आता म्हणजे नायनास होऊन राहिले, त्यांच्या या विदर्भाच्या मुद्द्याशी काही लेणं देणं नाही, परंतु ते लोक मला अंदरुनी मला असं टाचर करताय की हा इथला व्यक्ती हा बाबा मस्की गेला पाहिजे, यासाठी ते प्रयत्न करू राहिले. आता मला रिपोर्ट येऊन राहिली, पण तिचा मी भांडाफोड करील, त्याचा भांडाफोड मी करणार आहोत.
ठीक आहे, तर हे ते बाबारावजी म्हस्की यांनी स्वतःहून आपण बघत आहे की कशा पद्धतीनं कोंडून घेतला आहे, लोखंडी तुरुंगामध्ये त्यांनी आपल्या स्वतःला कोंडून घेतला आहे. त्यांची पत्नी या सुद्धा शोभा मस्की हॉस्पिटलमध्ये भरती आहे. त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं, आता म्हणत आहे की ते जलत्याग आंदोलन सुद्धा करणार आहे जर विदर्भ राज्याची मागणी पूर्ण झाली नाही तर. तर आता या पद्धतीने जर का आंदोलन सुरू आहे, स्वतःला कोंडून घेत आहे, तर हा प्रश्न पुढे कसा जाणार, सरकार याकडे कसं बघत आहे आणि यांच्या मागणी दखल घेतल्या जाते का? कारण भरपूर दिवसापासूनची ही मागणी आहे, तर हे बघणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासह इतरही बातम्या, विश्लेषण, मुलाखत बघण्यासाठी तुम्ही आमच्या At Post Marathi या यूट्यूब चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा.